नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये आज बघूयात, आज दोन मेरिट लिस्ट येणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर दोन घटकाचा कट ऑफ सुद्धा लागलेला आहे नवीन, ते सुद्धा बघणार आहोत. त्याच्यानंतर मीरा भाईंदर, बीड, धुळे ह्या लिस्टच्या काय नेमकं अपडेट काय ती सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला मित्रांनो, करूया व्हिडिओला सुरुवात. मित्रांनो, पहिले जे अपडेट आहे ना ते आहे पोलीस आयुक्त कार्यालय नाशिक शहर. नाशिक शहर पोलीस बाबतीचं काय त्यांनी सांगितलं की तात्पुरती गुणवत्ता यादी तयार करण्यात येऊन दिनांक 10/7/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे आज ही यादी प्रसिद्ध होणार आहे. कुठली? नाशिक शहरची. त्याच्यानंतर पोलीस शिपाई लेखी परीक्षेचा उद्या निकाल. उद्या कधी म्हणजे बघा इथं यांनी सांगितलं की 11 जुलैला जळगावचा निकाल घोषित होऊ शकतो. तर मित्रांनो, उद्या किंवा आजसुद्धा रात्री हा निकाल किंवा ही लिस्ट लागू शकते. कुठली? जळगावची. तर आज कुठल्या लिस्ट लागणार आहे? नाशिक शहर आणि जळगाव पोलीसची. त्याच्यानंतर समोरची जी अपडेट आहे मित्रांनो ती आहे कोल्हापूर. कोल्हापूर पोलीस भरती दलातील म्हणजेच शनिवारी हा पेपर होणार आहे. कोल्हापूरचा पेपर शनिवारी दुपारी 3 वाजता होणार आहे. कुठं? तर नागाळा पार्कातील विवेकानंद महाविद्यालय दुपारी 3 वाजता कोल्हापूरचा. त्याच्यानंतर समोरची जी अपडेट आहे मित्रांनो ती धाराशिवची. धाराशिवची जर बघायला गेलो आपण तर धाराशिवचा पेपर हा दिनांक 12 तारखेला होणार आहे. कधी? 12/7/2024ला रोजी 11 वाजता रामकृष्ण परमहंस महाविद्यालय विद्यानगर तांबरी विभाग धाराशिव. कधी? सकाळी 8 वाजता मित्रांनो हा पेपरला सुरुवात होईल, हे लक्षात घ्या. म्हणजे पेपर 11 वाजता सुरू होईल पण 8 वाजता बोलवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतरचा जो कट ऑफ आहे मित्रांनो तो बघणार आहोत आपण. तर बघा याच्यामध्ये कट ऑफ एकाच 10 प्रमाणामध्ये आपण जर बघायला गेलो धाराशिवचा तर बघू शकता SBC सर्वसाधारण 34, महिला 25, EW सर्वसाधारण 25 मार्क, SC सर्वसाधारण 26 मार्क, महिला 26 मार्क आणि माजी सैनिकसुद्धा 26 मार्क. त्यानंतर ST सर्वसाधारण 25 मार्क, त्याच्यानंतर SCBC सर्वसाधारण 34 आणि महिला 29 मार्कवर या ठिकाणी क्वालिफाय झालेत. त्याच्यानंतर NTB सर्वसाधारण 26 मार्कवर क्वालिफाय. त्याच्यानंतर OBC सर्वसाधारण 28, महिला 25, खेळाडू 25, भूकंपग्रस्त 26, माजी सैनिक 25 आणि होमगार्ड 26 मार्कावर त्या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहे. आणि ST सर्वसाधारण 25 मार्कावर. तर अशा प्रकारे खूप कमी, खूप कमी अशा प्रकारचा हा कट ऑफ ग्राउंडचा लागलेला आहे. तर निश्चित मेरिट लिस्टसुद्धा आता पेपरवर अवलंबून आहे तरीसुद्धा कमीच लागणार आहे. 120च्या आसपास ही मेरिट लिस्ट जाऊ शकते, हा आत्ताच अंदाज तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्याच्यानंतर ह्या कट ऑफ बघितल्यानंतर आणखी एक कट ऑफ जर बघायला गेलो आपण तर तो गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई भरतीचा लागलेला आहे. परंतु हा कट ऑफ मित्रांनो कॅटेगरीनुसार असा देण्यात आलेला नाही, सर्व एकत्रित दिल्यामुळे थोडं समजायला अडचण आहे. त्यामुळे तुम्ही तुमचा मित्रांनो कट ऑफ बघू शकता. तर लेखी चाचणीचं सुद्धा यांचं तारीख आलेली आहे 15/7ला लेखी होणार आहे. कधी? 15/7ला लेखी होणार आहे. लेखीची तारीख बघून घ्या मित्रांनो, 15/7/2024. कुठं होणार आहे? तर औद्योगिक प्रशिक्षण केंद्र फुलचूरपेठ गोंदिया.
कधी 1:30 वाजता प्रत्यक्ष हजर राहायचं आहे, 1:30 वाजता हजर राहायचं आहे त्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर मित्रांनो, ही जी आपण कट ऑफ लिस्ट बघितली याच्यामध्ये एकत्रित कट ऑफ देण्यात आला आहे, परंतु काही कास्टचा मी सांगतो तुम्हाला. SCBCचा मी सांगतो तुम्हाला की या ठिकाणी सर्वसाधारण उमेदवार पुरुष 26, महिलाचा 25, प्रोजेक्ट अफेक्टेड 25, त्याच्यानंतर स्पोर्टमनचा 28 मार्कावर आणि होमगार्डचा सुद्धा 28 मार्कावर अशा प्रकारचा SCBCच लागला आहे. त्याच्यानंतर दुसरी कास्टसुद्धा मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ती आहे EWS. EWS बघायला गेलं तर पुरुष 25 मार्क, महिलासुद्धा 25 मार्क. त्याच्यानंतर EWSचं पोलीस पाल्य 28 मार्कावर लागलेला आहे. त्याच्यानंतर आणखी जर सांगायचं म्हटलं तर त्या ठिकाणी आणखी त्याच्यामध्ये अनाथ ओपन अनाथ 32 मार्कावर क्वालिफाय झाला आहे. त्याच्यानंतर SCचा स्पोर्टमन 32 मार्कावर, प्रोजेक्ट अफेक्टेड 30 मार्कावर, पोलीस पाल्य 28 मार्कावर, त्याच्यानंतर अर्थक्विक अफेक्टेड 28 मार्क, एक सर्व्हिसमॅन 30 मार्क, अशा प्रकारे SCचा लागलेला आहे मित्रांनो. तर हे किचकट आहे थोडं, पण तुम्ही बघितलं तर समजून जाईल तुम्हाला.
मित्रांनो, परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षा उजळणी करायची असेल तर स्पेशल पोलीस भरती 25,000 प्लस जम्बो PYQ 2004 2023मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला मिळणार आहे. टॉपिक वाईज वन लाईन प्रश्नसंच आहे. झटकन अभ्यास, पटकन गर्दीतून वर्दीत जाण्याचा मित्रांनो हा एकच पर्याय आहे. झटकन रिव्हिजन करू शकता आणि पटकन गर्दीतून वर्दीत. प्रत्येक टॉपिक वाईज संभाव्य सराव वन लाईनर प्रश्नांचा समावेश. 25,000 प्रश्न मिळणार आहे कुठले GK आणि मराठीचे. तर निश्चित मित्रांनो पुस्तक आपण वापरा आणि कमी वेळात जास्त तुमची तयारी होणार आहे. आता कुठलं पुस्तक वापरा ऐन वेळ समजत नसेल तर ते घेऊन टाका, छोटं पुस्तक सन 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 वाचून त्या ठिकाणी पूर्ण करा. निश्चित मित्रांनो जे काही 7 तारखेला पेपर झाले ना, जसे जसे क्वेश्चन त्याच्यामध्ये वन लाईनरचे पडलेले आहेत मित्रांनो, त्यामुळं वेळ घालू नका, ते पुस्तक निश्चित एकदा हाताखालून काढा. धन्यवाद.